गाईज पिऊ ट्युशनवरून आले आणि आवनीच बघायला नाही भेटली. हे बघा, तीन मिनिटं लेट झाली, तीन मिनिटं ना पिऊ. काय इच्छा होती भेटायची तुझी?
मग शेवटी बहिणीच आहे ना.
आहे. मावशीच्या मु मावशीच्या मुलीला भेटायची इच्छा खास होती. आता गपचूप जाऊ घरामध्ये कापू, कारण की पुचाट लागतं, आंबट नाही लागत आंबा. चला दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन मीठ मसाला लावून खाऊ. आंबा कापून घेतले, इथं मस्त मसाल्याचा हे बनवले आम्ही भाविकने आणि मी. आईला माहीत ना, अजून परतला माहीत ना. पटापट खाऊन घेतो आणि पिऊला पण देतो ना, तर पिऊला की आईला सांगेल ना आमची वाट लागेल. चला या बेडरूममध्ये. आता मी बेडरूममध्ये जातो. आईला न कळता आई गेली दिवाबत्ती करायला आणि पिऊ बसले बघा, सर्टिफिकेटच घेऊन बसले मस्तपैकी. तर बेलाच्या झाडावर बसला म्हणजे झोपलाय बघा कसा फांदीवर, आणि ती फांदी नाही दोरी आहे, शेपूट फांदीवर आहे बघा. पूर्ण डोले वगैरे बंद आहेत एकदम. आता डोले उघडले बघा, एकदम क्रेझी. आणि कसं झोपलंय बघा, दोन पाय खाली आहे तिकडे आणि दोन पाय पकडून ठेवलेत रस्सीला. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता वाजल्यात साडेबारा आणि हे निघाले शाळेत जायला. हे बघा, ही एक आली इथं आणि ते दोघं रिक्षात बसले, दाखवतो तुम्हाला. आणि कालचा ब्लॉग तुम्ही आज म्हणजे आज बघितला असेल, टायमिंग चेंज, आज साडेबारा, काल दोन वाजता. याच्यामुळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होतात, दाखवतो तुम्हाला. हे बघा सर्वजण आले जमलेत, म्हणजे म्हणजे शाळा एकची आहे. हे बघ मंथन
काय
मंथन ए मंथन काय बोलशील?
काय काय
काय ना बोलणार? ठीक आहे चालेल मग,
शाळेत आलं बोलीन.
शाळेन शाळेवर बोलशील
पहिले सबस्क्राईब लाईक करा, सगळं करा, तेव्हा तू बोलीन.
मग. हां, ते सोवानी सुद्धा तयार झालेली आहे मस्त आहे की. हा
नाना म्हणतो का?
मंथन नाही येत.
आला.
Bye bye bye. चला फायनली गेली. आता आम्हाला एक एडिटिंगचा काम आहे तो करतो. आणि आपल्या दिलीप नानाला मला सॉन्ग पाठवायचं, त्यांनी किती दिवस माझ्याच लक्षात नव्हतं, मीच बिझी होतो. सॉरी नाना, तुला आताच पटकन पाठवतो. आणि आमच्या मंडळाचे जे सॉन्ग आहेत ना साईबाबा पालखीचे, ते माझ्याकडे आहेत, कोणाचकडे नाही, सर्वांच्याकडून डिलीट झालेत आणि माझ्याकडे होते एका मोबाईलमध्ये, मी शोधून काढलेले आणि ते या मोबाईलमध्ये टाकून ठेवलेले. बरं सेंड करेल, पण मला काही वेळच नाही भेटला. आता त्यांनी जस्ट फोन केला, फक्त सेंड कर. आता करतो पटापट सेंड आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. तर काही सव्वा चार झाले, निघालो. मगासपासून ब्लॉगच नाही शूट केला. जे गाणे सेंड करायचे होते केले. मला शेवटी पाच गाणे भेटले, त्यातले चार सेंड केले, एक सेंडच नाही होत कारण की त्याची लेंथ खूप जास्त आहे आणि एम बी पण खूप जास्त आहे. तर व्हॉट्सअपला सोळा एम बीपेक्षा जास्त गाणी सेंड नाही होत.
आता बघू सुहानी किती वेळाने येते. जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागतात तिथून यायला. बघू निश्वरी वगैरे काय करतात, दाखवतो तुम्हाला. तर गाईच मस्तपैकी निश्वरी झोपलेली आहे आणि सुहानीला नानाच्या सोबत घरी पाठवली मगाशी. तर मी पंधरा वीस मिनटं थांबलो तुषार सोबत, जरा चर्चा करायची होती, तर ती चर्चा केलेली आहे. आणि आता चाललो आहे. इथं एक कबूतर आले, त्याला वाटतं फोड्या आल्यात. तर मी त्याला काय सजेशन दिला, ती पोरं खेळतात त्यांना, जा तुषारला दे, तुषार त्याला मस्त गहू वगैरे टाकून त्याला सोडून देईल. तर ते गेलेत कुठे पत्ताच नाही अजून. गाईज मी स्वतः रिक्षा चालून यांना दोघांना आणायला गेलतो, नाना सोबत होता, नाना विना. आता थांबलाय काहीतरी मेकअपचा नानीचं घेऊन येतात. हे असतात दोघं जण मजा बघतात माझी. गेले नाना आणायला तिकडे, काही मेकअप किट कोणाला दिले नानीने, तीच आणायला गेले.
कोणतरी ऑर्डर होती ना?
ऑर्डर होती त्यातलं, त्यांना तिथं ठेवलेली आणि नानी तशी झालेली, तर ती आणायला गेले. मग आता बघू शकता आमचे पाहुणे आलेत, थांबले ना, डायरेक्ट चालले. एक दोन, तो तिसरा खाली गेला बाबू. दाखवतो मी तुम्हाला खाली गेला होता. जास्त काही बसलेत ना, काही खायला पण नाही घेतलंय, असेच चालले. आता उद्या ब्लॉग मध्ये दिसेल काय. आमचा काय खाला रे तुम्ही, काय खालास, काय खालास काय तुम्ही ते सांग मला पहिला. हा आता कराव्याला डायरेक्ट नेलं मी तुला पहिला ते बघा तो. आता आम्ही चाललोय काशीमध्ये, दाखवतो मला आता काशीमध्ये अजून काय काय दाखवायला आणले सगळ्यांना. हे बघा काय झालं, आहे तिथं बसलंय. बाय मंडळी, एकवीरच्या जत्रेला येऊ बघू. त्यांना काही लक्ष ना, ब्लॉग बघतो म्हणला नाव लक्ष नव्हतं माझा. चला बघू, दाखव पेरू. काहीच पेरू नशीबन नव्हता आमचा, अर्धा काले पोपटांनी. हे ते दिवशी दोन दाखवले ना मी तुम्हाला पेरू, त्याच्यामधला एक तिथं पडलेला म्हणजे पिकलेला आहे, आणि तो म्हणजे पूर्णच गेला. यो तरी खायला भेटेल थोडाफार भावींना, कारण की गोड लागेल ह्यो पेरू, कारण की नॅचरली पेरू आहे तर. आणि त्याला आंबा सुद्धा भेटला एक खाली पडलेला. गाईज पिऊ ट्युशन वरून आले आणि आवनीच बघायला नाही भेटली. हे बघा. तीन मिनिटं लेट झाली, तीन मिनिटं ना पिऊ. काय इच्छा होती भेटायची तुझी?
मग शेवटी बहिणीच आहे ना.
आहे. मावशीच्या मु मावशीच्या मुलीला भेटायची इच्छा खास होती. हो भेटला, हे दोघांना भेटला, मुलीला पण भेटला ना मुलाला पण भेटला. बघ आंब आंब्याचा नुसता पांबोरा केले. अजून एक पाडून आणजा, खालचा तो उपटून आणजा, खालचा तो उपटून आणजा गपचूप, आपण खाऊ गपचूप जा, समजतं ना. थांब थांब थांब. आम्ही गेलो आतमध्ये, आईला न कळता एक आंबा चोरून आणला. याला तर खाली पडलेला भेटलेला. आता पिहू आणि मी आम्ही तिघं जण मिळून खाऊ मस्त आंबा. आईला ना माहिती पण आता गपचूप जाऊ घरामध्ये कापू, कारण की पुचाट लागतं, आंबट नाही लागत आंबा. चला दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन मीठ मसाला लावून खाऊ. बेडरूममध्ये आलोय, जरा बेडरूमची अवस्था त्या इग्नोर करा. भावींना सुद्धा खूप सारे सर्टिफिकेट भेटलेत, मेडल्स भेटले, ट्रॉफी भेटले.
मोबाईल दे.
बघ दाखवतो, एक दोन तीन चार पाच ट्रॉफी बघा पिहू दाखवत आहे.
ट्रॉफी.
आणि ते मी बोललो ना ती दिष्टूला पण भेटले, मंथनला भेटले. मंथनला वाटतं दिला नाही आज, उद्या देतील असं मला वाटतं. मग अशी दाखवत होते रिक्षामध्ये. चला आई कशाला बोलत होते दाखवतो तुम्हाला. आंबा कापून घेतले, इथं मस्त मसाल्याचा हे बनवले आम्ही भाविकने आणि मी. आईला माहीत ना, अजूनपर्यंत माहीत ना. पटापट खाऊन घेतो आणि पिऊला पण देतो, ना तर पिऊला की आईला सांगेल ना आमची वाट लागेल. चला या बेडरूममध्ये. आता मी बेडरूममध्ये जातो. आईला न कळता आई गेली दिवाबत्ती करायला आणि पिऊ बसले बघा सर्टिफिकेटच घेऊन बसले मस्तपैकी. तोपर्यंत आम्ही खातो आंबे.
बाय आता.
स्नॅप टाकायलाच पाहिजे ना तो नेहमीचा.
मग.
आईचा आंबा चोरला आम्ही, आईला न कळता. एकदम मस्त मीठ आणि मसाला घेतला ना त्याच्यामुळे लागतं तरी चांगला, नाही तर पुचट पुचट लागत होता. या तुम्हाला जर खायचं असेल तर तिघे जण बिलावळे खायला आम्ही मस्त येतो. आई आली ना तर वाट लागणार आमची, कारण तिला न कळता पाडले आम्ही आंबा. गेलतो आम्ही पण भावींला एकाला गपचूप पाठवला आतमध्ये ना, मग काढून आणला. आई पण खाते, ती पण खाते, तिघांनी मिळून झाला आम्ही. असं नको समजू आम्ही चोरून आणला, निघान घाला. आंबे चोरण्याची मजाच वेगळी आहे. तुम्हाला नक्की एक ब्लॉग दाखवणार आहे मी आंबे चोरण्याचा. आम्ही जाणार आहोत एका बागेमध्ये, त्या मालकाला न कळता, पण ओळखीचाच मालक आहे, त्याला न कळता आम्ही आंबे चोरणार आहे आणि त्याच्यासोबत एक प्रँक करणार आहे. ते नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तरी पण दीड दोन महिन्याच्या आसमध्ये आता येतं येतं याच्यामध्येच बघायला भेटेल, मार्च किंवा मेमध्ये. कारण मार्चमध्ये मी चाललो आहे बाहेर सात ते आठ दिवस, आणि तेव्हा तुम्हाला ब्लॉग बघायला भे भेटतील का नाही मलाच ना माहिती, कारण की कामानिमित्त झालं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण आलो ना तिकडून, मग तुम्हाला दाखवतो मी आंबे चोरायची मजा काय ती. जमला ना तर गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला नसेल तर तो पण तुम्ही जाऊन बघू शकता. संचित येऊन घरी बसले, पाहुणे आलती तर त्यांना पाठवलं तिकडे परत. आणि आता मी जाणार आहे एक कामानिमित्त बाहेर, थोडा वेळासाठीच काम आहे, तो काम करून मग पुन्हा येणार आहे. चला काम झाल्यावरच भेटतो तुम्हाला. बघू शकता आम्ही खेळतोय मस्त मारामारी एकमेकाला. खूप थकलोय, माऊलीने जाम मार खाला माझा, खूप थकलोय खूप. आता दाखवतो तुम्हाला. आता बघ माऊली, माऊली मार खातो सगळ्यांना. मार मार मार. ओ हो हो, शॉट दिला एक शॉट, टॉनिक दिला याला. तर बघू शकता आता प्रिन्सची वारी वाचला प्रिन्स. काहीच मस्त जेवण करून झाले, मगासपासून खेळत होतो आणि जाम घामटा काढला पोराही सगळे मारून मार, कारण की प्रत्येक जास्त करून मार प्रत्येकाने सर्वांनीच खाला, माझे काही लागलात ना, कारण मी लांब लांबच उभं होतो त्यांच्यापासून. आणि मग दोघा तिघांना लागला, मग केलंच बंद केलं आम्ही जाऊन. आता बघू कोणच नाही, आता सामसूम आहे पूर्ण, कोणच नाही आज.
चला थोडा वेळ चालून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. बघू शकता चालून आलो आणि मग मग काय करतो बघा, हे बघा आता नानीला दाखव, नानीला दाखवीन तब्येत बरी नाही आणि याचे नका याचे नखरे बघ काय चालू आहेत बघा, पागल पागल करतो. आता हे त्या नानीला दाखवीन किंवा नानाला दाखवीन तेव्हा त्याला समजेल. आता खुर्च्या बघा इथं ठेवून गेला तो, पागल पागल बोलतो तिकडे गेलाय. आज पण मला sarda दिसलाय. अं, कशाच्या झाडावर आहे माहिती आहे का? तर बेलाच्या झाडावर बसलाय, म्हणजे झोपलाय बघ कसा फांदीवर, आणि ती फांदी नाही दोरी आहे, शेपूट फांदीवर आहे बघा. पूर्ण डोले वगैरे बंद आहेत एकदम. आता डोले उघडले हे बघा, एकदम क्रेझी. आणि कसं झोपलंय बघा, दोन पाय खाली आहे तिकडे आणि दोन पाय पकडून ठेवलेत रस्सीला. या बाजून दाखवतो तुम्हाला, या बाजूने क्लिअर दिसेल. दोन पाय बघा कसे खाली आहेत आणि दोन पाय इकडे खाली आहेत आणि पाय बघा किती घट्ट पकडून ठेवलेत. डेंजर, एकदम डेंजर. आणि काय बॅलन्सिंग आहे, आपणच सोडून द्या, प्राणी असे बॅलन्स करतात ना का डेंजर एकदम. आणि एकदम असं भारी वाटतं. मी याच्या आधी एक फोटो काढलेला आमच्या हनुमान मंदिराच्या इथे, तो तर खिडकी आहे ना आमच्या मंदिराच्या बाजूला एक घर आहे, तिथे एक खिडकी आहे, त्याच्यावर झोपलेला. तो फोटो पण लय भारी होता. आणि इथं कसा आता दोरीवर झोपलाय. ती खिडकीची दांडी एवढी मोठी होती, पूर्वी कशा खिडक्यांना एवढी मोठी दांडी असायची अंगठ्यासारखी, आता या एवढीशा रस्सीवर झोपलाय. काय कला आहे आणि बॅलन्स किती काय. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.